छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची जुनी नाशिक चौक मंडई भागामध्ये आदर्श सेवा सोशल ग्रुप आणि राम मुक्ती मित्र मंडळ परिवारातर्फे सर्व सामाजिक बांधवांना ईद मिलनाचा कार्यक्रम रमजान ईदच्या निमित्ताने ठेवण्यात आलेला होता राम मित्र मित्रमंडळ संस्थापक अध्यक्ष शशीभाऊ हिरवे आणि या कार्यक्रमाच्या आदर्श सेवा सोशल ग्रुप अध्यक्ष भाई पठाण नाझीम शेख जलाल काझी रवी हिरवे अशरफ शेख अफरोज पठाण इम्रान पठाण अफजल पठाण गुड्डूभाई शेख फिरोज पठाण रिजवान सय्यद विकार शेख समीर शेख मुजफ्फर शेख उर्फ सोनू मोईन पठाण सद्दाम शेख पावन रॉय विक्की रॉय आशिष रॉय इतर सदस्यांनी एकत्र येऊन सर्व समाज बांधवांना ईद मिलादुन्नमी या कार्यक्रमानिमित्त शिरकुर्मा आणि अन्य खाद्यपदार्थ करून सर्वधर्मीय लोकांना वाटप करून एक तासाचा संदेश दिलाय नाशिक शहर हे धार्मिक भूमीने प्रसिद्ध आहे त्याप्रमाणे सर्वधर्मीय यांनी मिळून या कार्यक्रमाचं आयोजन केलंय आज चोख मंडई या ठिकाणी राममुक्ती मित्रमंडळ आदर्श मिलन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय त्यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी हा ईद मिलांचा कार्यक्रम ठेवलेला आहे सहा भागातील सर्व हिंदू मुस्लिम सिख इसाई या सर्व जातींना एकत्रित आणून एक हा आगळ्या वेगळ्या प्रोग्राम घेण्याचा प्रयत्न सन्माननी अध्यक्षांनी केलेला आहे की या मंडळाचा संस्थापक असल्याकारणाने मी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो भविष्यात असेच एकत्रित येऊन असे कार्यक्रम झाले पाहिजे जेणेकरून पुन्हा शहरामध्ये सर्व बारा बागड जातीचे लोक बारा बरोधी जात अठरा पकड जातीचे लोक या ठिकाणी जातात गोरगोर जाण्यासाठी असे प्रोग्रामच्या माध्यमातून एकत्र येतात आणि नावांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो या लोकांचे संयोजक आहे नाजीनबाई महाराज उज्जलबाई जिजूबाई मुदूबाई अनेक असे कार्यकर्त्यांची नावं घेता येईल पण सर्व जवळ जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन या ठिकाणी करतो आणि आज माझ्याला धन्यवाद न्यूज महाराष्ट्र महाराष्ट्रासाठी क्राइम रिपोर्टर राशिद मुलतानी नाशिक